हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा, Harsha's kitchen मॅजिकमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज सकाळीच आज आहे ना काहीतरी वेगळं चटोरं खायची इच्छा झाली, तर सगळ्यात पहिले माझ्याकडे होती सकाळची पोळी होती आणि बटाट्याची चटणी होती. चला तर आपण रोल बनवूया, इन्स्टंटवाला, एकदम झटपट होणारा, लहान मुलांनासुद्धा आणि आपल्यालासुद्धा कधी क्रेविंग होते. चला तर झटपट होणारा रोल बनवूया. सगळ्यात पहिले शिमला मिरची कट करून घेतली आहे, लांब टोमॅटो कट करून घेतला आहे आणि कांदा कट करून घेतला आहे. आणि मी लिंबाच्या रसामध्ये हिरव्या मिरच्या कट करून ठेवल्या होत्या, किंवा आपण मिरचीचं लोणचंसुद्धा यूज करू शकतो. सगळ्यात पहिले तवा चढवायचा गॅसवर आणि बटर टाकायचं तव्यावर. छान, तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण मी बटर टाकलं आहे, आणखी टेस्ट इम्प्रूव्ह होतो त्याच्यामुळे. जी पोळी होती ती दोन्ही साईडला आपल्याला क्रिस्पी करून घ्यायची आहे, जास्त क्रिस्पी करायची नाही, कारण की आपल्याला रोल बनवायचा आहे, तर रोल व्यवस्थित रोल आपल्याला करता येणार नाही पोळीचा, जास्त कडक केली तर आपण. चला तर आता बटरमध्ये खालून वरून पूर्ण शेकून घ्यायची पोळी आणि एका प्लेटमध्ये काढायची पोळी. आणि पोळीवर आपण टाकणार आहे शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस. याच्यामध्ये आपण मेयोनीज पण यूज करू शकतो सगळ्यात पहिले स्प्रेड करताना, पण आम्ही वरून टाकणार आहे मेयोनीज, त्यामुळे मी यूज केलं नाही आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेजवान चटणी स्किप पण करू शकता. मुलांना समजा शेजवान चटणी आवडत नसेल तर तुम्ही फक्त टोमॅटो सॉस टाकून पण स्प्रेड करू शकता यावर. आणि यावरच आपण हे आपलं ऑरिगॅनोसुद्धा टाकू शकतो, पण मी यूज केलं नाही आहे आणि त्यांनी टेस्ट आणखी इम्प्रूव्ह होणार, पण मी टाकायला विसरली ती दाखवायला तुम्हाला, पण मी यूज नाही केला आहे. सगळ्यात पहिले आपण जी चटणी आहे बट बटाटो चटणी, ती बरोबर एकदम सेंटरला लंब्या प्रकारे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे ना त्यानुसार पूर्ण टाकून घ्यायची चटणी, मध मध्यभागी लंब करून लंबी करून छान पोळीवर स्प्रेड करून घ्यायची. आणि त्याच्यावर टाकायचा आहे कांदा, कांद्याचे स्लाइस टाकायचे सगळ्यात पहिले, त्याच्यावर टाकायचं टोमॅटोचे स्लाइस, नंतर शिमला मिरचीचे स्लाइस टाकायचे. आणि जे आपण लिंब लिंबाच्या रसामध्ये मिरच्या ठेवल्या होत्या त्या मिरच्याचे तुकडेसुद्धा याच्यावर टाकायचे, म्हणजे मस्त आंबट चव येते, मध्ये मध्ये क्रंच येते. आणि याच्यावर टाकायचं मेयोनीज. आणि आणि तुम्ही मिरची स्किप पण करू शकता, पण खूप छान लागते, आंबट टेस्ट लागते मध्ये मध्ये. आणि मेयोनीज टाकायचं याच्यामध्ये आणि छान प्रकारे रोल करून घ्यायचा. फ्रेंड्स, आपण नाशिकमध्ये क्लाउड सर्व्हिस सुरू केली आहे, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. एकदा ऑर्डर नक्की करून पहा, तुम्हाला टेस्ट खूप जास्त आवडेल. आणि या प्रकारे तुम्ही रोल बनवून नक्की करून पहा. चला तर हे रोल बनवून करून घेऊया आपण याला.
आणि मधातून मी याला चाकूनी कट करून घेतला आहे. आणि हे गार्निशिंगसाठी आपण याच्यावर टाकणार आहे टोमॅटो सॉस टाकणार आहे आणि मेयोनीज टाकणार आहे. या प्रकारे छान गार्निशिंग करायचं आणि शिमला मिरचीनी छान सजवायचं, डेकोरेट करायचं. याच्यावर तुम्ही कोथिंबीरसुद्धा यूज करू शकता. खूप टेस्टी बनते आणि मुलांनासुद्धा पुष्कळ आवडेल. आणि कोणी फ्रेंड्स पा आपले राहतात ना, फ्रेंड्स किटी पार्टीज वगैरे राहतात ना, तेव्हा पण ही डिश आपण करू शकतो. एकदम टेस्टी बनते रोल हा आणि झटपट बनतो आणि एकदम असं क्रेविंगला एकदम उपयुक्त आहे. क्रेविंग पूर्ण म्हणजे एकदमच छान बनते, क्रेविंग आपली चालली जाणार इतकी छान बनते नाही. म्हणजे एकदा तुम्ही करून पाहाल ना, तुम्ही पुन्हा पुन्हा करून कराल असा रोल बनतो हा. आणि एकदम घरच्या वस्तूंपासून बनवला आहे, आपण काही विकत आणलं नाही आहे, जे घरी अवेलेबल आहे तेच टाकलं आहे. या रोलमध्ये आपण मशरूम वगैरे पण यूज करू शकतो. मशरूम झालं, पट बटर झालं, हे यूज करू शकतो आपण. याच्यामध्ये कॉर्नसुद्धा यूज करू शकतो, पण जे आपल्याजवळ अवेलेबल आहे ते आपण यूज केलं आहे आणि एकदम टेस्टी रोल बनतो. चला तर बनवून बनवा आणि खा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.